आज या ठिकाणी सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि हा सगळा जोर जो लावलाय तो आम्ही सगळा तुमच्या जीवावर आहे. या भागात मी कामं केली की नाही सांगा? रस्ते केले की नाही? पाणी दिलं की नाही? ब्रिज केलं की नाही? फायर स्टेशन झालं. त्याच्यामुळे सगळी कामं जी लोकांना लागणारी, लाईटच्या पोल पासून सगळे ही कामं आपण लोकांना दिलेली आहे. आता आपल्याला कुठली कामं करायची आहे की आपला लोणावळा शहर पर्यटन स्थळ आहे, तर येणाऱ्या पर्यटकांसाठी जे आपल्याला रोपवेचा जो पॉईंट येतो असेल, अम्युजमेंट पार्क असेल, आपली इकडे तुंगालीला डॅम आहे त्याचं सुशोभीकरण आहे, अशा गोष्टी केल्या तर आपला बिझनेस वाढेल, लोकांना आपली जी मुलं आहेत त्यांना काम मिळेल, यासाठी आमचे प्रयत्न आहे. पण हे केव्हा मिळेल? फक्त आमचा एकटा नगराध्यक्ष येऊन चालणार नाही, ही सगळी टीम पाहिजे. खाली कोरमला टीम लागते की नाही?
हो हो, लागते.
नाहीतर वरती नगराध्यक्ष आपला असेल आणि 4 नगरसेवक फक्त आपले असतील. त्याच्यामुळे पैशाचा पाऊस समोरचा माणूस करणार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे की नाही? त्यांचा जोर कशावर आहे? हा, त्याच्यामुळे पैशाला झुकायचं नाही, वाकायचं नाही, आपला त्यांना मोडायचं नाही. आपला एकच आहे, आपल्या लोणावळा शहरामध्ये कमळ फुलणार आहे हे 100%. तुम्ही प्रत्येक वार्डात बघा, कारण जे जे आम्ही उमेदवार दिले ते सगळे उमेदवार सक्षम आहे, आहे की नाही? आता 4.5 वर्षामध्ये वृंदा गणात्रा असेल, सुभाष डेनकर असेल, या प्रभागात काम करतात की नाही? आता तो कालचा एक व्यापारी आलाय, पैसे घेऊन उतरलाय, तर चालू देणार आहे का आपण? त्याच्यामुळे उद्या काळ कोणी काही खरेदी करायला, त्याच्यामुळे आपल्याला ह्यावेळेस काही करून प्रत्येक भागात 5, 6, 7, 8, 9, 10, 11 सगळीकडे गोळा करायला सगळे लोक उतरले होते, सगळे लोक माझ्या बरोबर होते. संपूर्ण लोणावळा शहराचा अपमान आहे. त्याच्यामुळे एकच लक्षात ठेवायचंय, येत्या 2 तारखेला काही बघायचं नाही, फक्त कमळ बघा, यांची नावं पण बघू नका, फक्त कमळासमोरील 3 बटन दाबा. वाकलंय मग कसं काम होणार? होईल का काम? त्यांच्याकडून तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील का? लोणावळेकरांच्या अपेक्षा पूर्ण होणार नाही. त्यासाठी आपल्याला कमळाचाच प्रचार करावा लागणार आहे आणि कमळाशिवाय पर्याय नाही, कारण गल्ली ते दिल्ली भाजपच आहे. आज फडणवीस साहेब जरी इथला आमदार आमचा नसेल तरी त्याचा बाप आमचा आहे, मुख्यमंत्री आमचा आहे, बरोबर की नाही? त्याच्यामुळे सगळ्यांनी कमळ फुलवा. आपल्या लोणासाठी नेहमीच वेळ देतात, आज आवर्जून आलेले आहे, काही करून त्यांना कमळ फुलायचंय. आणि तुम्ही आता वचन द्या त्यांना, कोणी पण करोडपती होत्या त्याची जागा आम्ही दाखवणार, बरोबर की नाही? तर सगळ्यांनी कमळासमोरील बटन दाबून आमच्या सगळ्या उमेदवारांना लोणावळ्याच्या जेवढे आम्ही दिले तेवढ्यांना तुम्ही निवडून द्या.